नमस्कार हम निवृत्ति शिरोडकर तुम्हें पेरनेम लाइव

थोडीशी गोष्टीचा सा नाही एमफी थिएटर आणि पोच लुक आऊट फॉर कमर्शियल ने कमर्शियल भागीर हा आता कमर्शियल तर का तुझल्या नकाच प्रॉफिट इतने यांना लँड ट्रान्सफर वगैरे काम म्हटलं तरी वेळ बराज लागला म्हणजे व्हिच डिपार्टमेंट दुसरे डिपार्टमेंट इतली इजी नसता तरी पण सगळेकडे इशू <coughs> गिराला म्हणजे ट्रान्सफर लँड जाओ हे इज वेरी इंपोर्टेंट म्हणजे टफ टास्क डिपार्टमेंट द रिस्पॉन्सिबिलिटी एट एए म्हणजे आता पेडण्या रवींद्र भवन जावचे अशी फाटल्या वीस वर्सांपासून मागणी आशिली मांद्रे मतदारसंघातल्या आमदार जे निवडून आले ते मुख्यमंत्री झाले उपमुख्यमंत्री झाले सभापती झाले पण रवींद्र भवन यश आले ना आणि तुम्ही पहिले आमदार झाले आणि तुमच्या दिसता निवडणूक जो जाहीरनामा अस तुम्ही उल्लेख केल्यात आणि आता तिची प्रक्रिया सध्या सुरू झाली आता एक महत्त्वाची मिटिंग जे डायरेक्टर असले ऑफिसर असले त्यांच्या सोबत झाली जावे आणि केना जातले सर हे रवींद्र भवन रवींद्र भवन म्हणतात अख्ख्या पेडणे तालुक्याचे कलाकारांचे स्वप्न आणि कितकीशीच वर्ष झाली रवींद्र भवन मागणी त्यांची आसली ती अशीच शिरकून उरलेली काही अडचणी येईल जागे अलॉट केले आर्ट एंड कल्चरात पण ते फिजिबल जाऊ ना आणि ते था था ना, ना, करता असताना जे इलेक्शन असले आणि कॅम्पेनिंग करताना सगळ्यांची कलाकारांची मागणी इतकी झाली की आमचे रवींद्र भवन बेगिनात बेगीन भीण करचे म्हणून सो सगळ्यांना दिसताले की पहिले फाट आमदार झाले उपरांत रवींद्र भवन हेचे म्हणजे हेदे लिडर्स झाले पण हेचेकडे जातले की ना आसलो पण ती महाय चॅलेंज असलेली ते हे करता असताना जे जे आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरला रिक्वेस्ट केली हे खरंच नेसेसिटी पेडण्या खाती आणि त्यांच्यानी कन्सर्न दाखलो की बाबा हय पेडण्यान यो रवींद्र भवन जाय किंवा कलाकार कितलेशेच कलाकार पेडण्याच्यान वयर सरले आणि पेडण्याच्यान वयर सरवून देशाचे नाव वयर काढलेले आहात त्याप्रमाणे प्रमाणे जे त्यांच्यानी सांगले की तू साईड पण म्हणजे जागो आयडेंटीफाय कर त्या प्रमाणे आम्ही आयडेंटिफाय करतांना तुयान आमचे हॉस्पिटल आहात त्याच्या फाटल्यान रेव्हेन्यू लँड असली त्या प्रमाणे थंसर पन्नास हजार स्क्वेअरमीटर आयडेंटीफाय करून दिली त्याप्रमाणे लँड ट्रान्सफर केले खरंच जेव्हा लँड ट्रान्सफर म्हणजे सगळं रवींद्र भवन प्रपोज करप हे करप सगळे मान्य आहे पण लँड ट्रान्सफर डिपार्टमेंट टू डिपार्टमेंट करप व्हेरी डिफिकल्ट असतात पण आम्ही सगळ्या पेडणेकारांनी धन्यवाद आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराक म्हणपे कित्याक लँड ट्रान्सफर करून त्यांच्यांनी दिली तसेच आमचे रेव्हेन्यू मिनिस्टर त्यांच्यांनी त्यांचं सहकार्य असं म्हणजे पन्नास हजार स्क्वेअर मिटर आख्या गोव्यात रवींद्र भवन आहात तेतून सगळ्यात वडली लँड म्हणतात ती पेडण्याची आणि लँड ट्रान्सफर जाऊन त्याचे आर्ट अँड कल्चर हँडओवर झाली त्याचे त्याचे मागी आर्ट अँड कल्चर जी एस आय डी जी एस आय डी प्रोजेक्ट कन्सल्टंट अपॉइंट करून कॉन्ट्रेक्टर अपॉइंट करपाकूय त्यांच्यांनी हातीन घेतला आणि आज आमची मिटींग झाल्या म्हणजे आमदाराची जबाबदारी असता प्रोजेक्ट हाडा पण प्रोजेक ते प्रोजेक्ट हाडटा कहलोय त्यांना जर स्थानिकांनवॉल्व्ह करीत त्या ते, ते फिल्डातले जे आणि उमेद येतात आणि आणि म्हणजे प्रोजेक्ट कंप्लीट करत इनिशिएटीव सगळ्यांचा हात लागता त्याप्रमाणे आज आमची मिटींग झाल्या सगळे आमचे पेडण्या तालुक्याचे कलाकार आले म्हणजे आणि एड जवपचे इनिशियल मिटींग आली फर्स्ट स्टेजीची ही दुसरी मिटींग आहात आणि ह्या दुसऱ्या मिटिंगे आमचे मेन मेन कलाकार जे पेडण्या तालुक्याचे ते हा आलेले आर्ट एंड कल्चरचे डायरेक्टर असले बाकीचे जी एस आय डी सी ऑफिस असले इतर बाकीचे ऑफिस असले जे टेक्निकल पार्ट जे आहात ते आम्ही एक्सप्लेन करताले आणि आमचे कलाकार आहात जे आमच्या कलाकारांसिलिटीज जाय ते त्यांच्यानी एक्सप्लेन केल्या त्या प्रमाणे आमची नेक्स्ट मिटींग जाते त्या मिटिंगे सगळे म्हणजे जे वचत ते रवींद्र भवन सावंडाचं शु, शु, ते प्रमाणे आम्ही प्लॅनिंग केलं ते करता असताना आमची टीम स्पेशली आऊट ऑफ गोवा बरे थेट आते थंडी इन्स्पेक्शन करतले म्हणजे कसो थेटर्स असतात थे ते आणि त्या प्रमाणे हंगासर आमचं पेडण्याकरांचं रवींद्र भवन तुया गावात हर एक बऱ्या पैकी म्हणजे गोयचं वन ऑफ द बेस्ट रवींद्र भवन थंसर करू सोडतात ते करता असताना आम्ही तेतून गुरुकुल घेतला म्हणजे भरगी थंसर म्युझिक क्लासिस जवू डान्सीस जेव्हा थंसर करू शकतात ते आणि त्या प्रमाणे आउटडोर थेटरू घेतला जो रेकॉर्डिंग रूम घेतला इतर गोष्टी जे जे फेसिलिटीज ते सगळे आम्ही घेतलेल्या आणि खूप खुशी दिसता की रवींद्र भवन एटलास पेडण्यान हर जाता आणि आम्ही टार्गेट दरला दिवाळेकडे त्याचा फाउंडेशन स्टोन घालतात आता सर आम्ही पळयता पेडणे तालुक्यात खूपशे असे प्रोजेक्ट गेले त्याचे शंभर कोटी असं खर्च झाला ना हो आता रविंद्र भवन एकशे दहा एकशे वीस कोटी खर्च करून एक बहुउद्देशीय प्रकल्प येतात आणि सर कसे सहकार्य मिळतं याच्या खात सगळ्यात पहिली सांगला त्याप्रमाणे या ह्या सगळ्या म्हणजे आमदार या नात्यानं प्रपोजल व्हरता सगळे काम करून घेता घेतात ते करता असताना इम्पॉर्टंट आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टरचा सपोर्ट आणि त्यांच्यानी पेडणेकरांचे स्वप्न जे आहात ते फुलफिल प्रोजेक्ट त्यांच्या हातीन घेतला आणि म्हणजे दिसतं म्हटला तुम म्हटलं प्रोजेक्ट तो दोन फेजींनी आम्ही प्रयत्न केला म्हणजे फर्स्ट फेजीन ऑडिटोरियम बी सगळे कंप्लीट सेकंड फेजीन इतर गोष्टी सगळे आणि प्रमाणे आमच्या ऑनरेबल चीफ आमकां हे जे गो हेड दिल्ले असा आणि ते पेडणेकरांची स्वप्न हंड्रेड पर्संट जाते ते बजेटाचो इश्यू ना पेडणेकरांची स्वप्न ते आणि पेडणेकरांचे स्वप्न फुलफील जातले यस सर थँक्यू तुम्ही सगळ्या क्षेत्रात असाल एक कलाकार एक शिक्षक एक आर्टिस्ट म्हणजे अष्टपैलू कलाकार आणि तुम्ही जेव्हा पेडणे तालुक्यात एखादे रवींद्र भवन जावचे याचे खातीर एक रंगकर्मी पेडणे म्हणून असो एक वॉट्सॲप ग्रुप तेचे त्या संदर्भात आम्ही मिटिंगे खूप तरेचे घेतले जनजागृती झाली सगळ्याक आम्ही निवेदना दिली ह्याविषयी काय आणि आताच आमच्या आमदारासोबत एक बैठकही झाली महत्त्वाची ऑफिसर असले रवींद्र भवन जय म्हणून तुम्हाला हे केसं जातले खरं तर आनंदाचा क्षण आणि तुम्ही ह्या विटनस झाले ह्या आनंदाच्या क्षण जेची प्रतिक्षा दिसता आम्ही गेली बावीस वर्षा पळतात दोन हजार तीन चार ही चळवळ देवागार सुरू झाली आणि ती सुरू जाताना आमक रवी जाय जाई आणि आम्ही त्यावेळे आणि आजही एकच प्रामुख्यान विचार असलो की तो खतदारसंघात हो किंवा उद्देशय नसलो आमचा उद्देश असलो पेडणे तालुक्यात प्रामुख्यान हे रवींद्र भवन जा आणि पेडणे तालुक्यात पेडणे तालुक्यात एक आमचा लढा असलो आणि तो सर्व समावेश म्हणजे प्रत्येक कलाकारात व्यासपीठ मिळते तो मग हस्तकला कलाकार असू नाटककार असू चित्रकार असू किंवा एक सामान्य रसिक असू पण आमका एक बरे दर्जेदार कारण पेडण्या ही कलावंतांची भूमी म्हणतात कारण हौशी कलाकाराची नाटकं चलतात आता प्रामुख्यान हो लढो करताना आम्ही चळवळ उभारले मध्ये आवाज केला जसे म्हटले तसे आणि रंगकर्मी म्हणून आर्टिस्ट म्हणजे सगळे कलाकार पेडण्याचे आम्ही एकत्र आले आमचं उद्देश एकच की रवींद्र भवन पेडण्या येऊचे आणि हका लागून लढो उभारल हांव खरे मनस्वी आभार व्यक्त करता त्या सगळ्या सगळं म्हणजे म्हणजे हांव रंगकर्मीच्या म्हणटा हांव कित्याक की कि त्यावेळेला हा लढो जे दिलाच त्या लड्याक आख्या आमच्या पेडणे तालुक्यातल्या सगळ्या एक मुखान आमकां सपोर्ट केलो कसलोच भेदभाव न करता आमकां सपोर्ट केलो आणि तुम्ही म्हणटा की रंगकर्मी ही त्या वेळार नकळत अशी सर्वसभेक्षण मिटिंग प्रत्येक गावागावात आम्ही त्या मिटिंग पावले आणि त्या हातुतल्या आय खूप एक खोशयेची गजल स्वप्न स्वप्न एक साकार जाता अशा सध्या तरी आमका दिसले आणि आमदारां मांद्रेच्या आमदारां एक पेडण्याचे हांव म्हणटा एक लोक लोकभिमुख असो निर्णय घेतला आणि सगळ्या कलाकारांनी एकत्र आण आभूषण मांद्रे हो विचार न करता संपूर्ण तालुक्यातल्या कलाकारांना त्याने एकत्र आणले आणि हे रवींद्र भवन कसे जाणी त्यावेळेला ते ते जागो सुद्धा आम्ही सुचयले त्यांना चार पाच आणि त्यातुतल्यानं निर्णय त्यांना दिलो की जो सोयीस्कर कला खाते किंवा कला कि संस्कृती जो सोयीस्कर त्या दृष्टीनं त्याने प्रयत्न आम्ही जागेच्या हातून विचार करू नये पण या अशा एका जाग्यावर बऱ्यापैकी मोठा प्रोजेक्ट लोका लोकाभिमुख म्हणजे आजपर्यंत आम्ही प्रोजेक्ट खूप दिसता आमक खंयच्याच खोजेक्टान बाबा म्हाका खरोखर मनस्वी जी गोयच्या आमच्या ह्या रंगकर्मीच्या या सगळ्या रंग कलाकारांच्या वतीन आभार मानतात की सगळ्यांक बरोबर घेतले आणि ते हांगा रावूंक ना फुडले बैठकीत त्याने सांगले बाबा कोण तुमचे खावल्यात त्यांना आणि त्याच्यातल्या तुमचे काय सजेशन असतात ते तुम्ही दियत आणि त्या पद्धतीने हे रवींद्र भवन साकार हो आमका खरोच आत्याचं क्षण आणि ते बेगीन जाऊचे असे म्हणतात हा खरोखर ह्या बाबतीत मुख्यमंत्री किंवा कला संस्कृती खाते त्यांच्या प्रयत्नांनी हे झाले आणि विशेष करून दोन्ही आमदारांचे कारण दुसऱ्या आमदारांसुद्धा तिका बऱ्या पैकी कारण ताणे असेंब्लीतही सांगले की रवींद्र भवन जाता तालुक्याचे रवींद्र भवन हा त्यांचे सुद्धा आवार मोठे मनता की ते कॉन्स्टिट्युअन्सीत ते विभागूंक ना आणि खेड्यातल्या कलावंत कलाकारांनी सुद्धा तिथून तो दुर्दभा हाडचो नाही आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे स्वप्न जाऊचे म्हणून प्रयत्नशील की तुम्ही टेक्निशियन सांंड सिस्टम जर लाईट कसे जाय पण ते तुम्ही ठरेल इवन जर तुमचं जर जर मनीस आता पेडण्या महाराज त्या फर्स्ट प्रिफरन्स देऊया असे त्यांच्यानी आश्वासन दिस जर आमचं जर कोणी जर पुढे येतो टेक्निशियन सांंड लाईट जयटीचं त्यांच्यानी येऊचे आणि त्यांच्या सांगचे की बाबा आपण तयारी हा आपण ती जिम्मेदारी घेतात त्याला सपोर्ट करपी त्यांचे वयले ऑफिसर्स आहात त्यांचे सांगला आम्ही तुम्हाला हे करता ह्या निमतां एकूच आव्हान करता, करता। पेडणे सगळ्या पेडणेकरांना कलाकारांना म्हणता सगळ्या कलाकारांना म्हणजे कोणीच अमूक कलाकार म्हणून घेऊ ना सगळ्या कलाकारांनी ही तीन चार बैठकी जाल्यात फुडले आणखी खूप प्रोसेसान जातले एखाद्या कोणाक ह्या माध्यमातल्यान एक आव्हान करता आमचे बरोबर येऊचे किती सजेशन असा दिवचे अलबत आमकां मेळचे आमदाराक येऊन मेळचे आणि काही त्यांची जी माहिती किंवा त्यांना अधिक सूचना दिल्या अवश्य करतील आणि एक स्वप्न आम्ही तुम्ही आम्ही सगळ्यांनी साकार करते सरकारचे ह्या वतीनं आभार व्यक्त करतो थँक्यू फक्त दोन महिन्यात आपल्या पेडणे लाईव्ह डिजिटल चॅनेलला मिळालं आहे प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धम्माल व्हिडिओसाठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडणे लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडणे लाईव्ह